नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, तुरीसोबतच हरभरा दरात सातत्याने सुधारणा होत असल्याच्या परिणामी शेतकऱ्यांची शेतीमाल विक्रीसाठी लगबग वाढली आहे. त्यामुळेच अमरावती बाजार समितीत दर दिवशी तुरीची साडेसहा हजार क्विंटल तर हरभऱ्याची विक्रमी बारा हजार क्विंटलपेक्षा अधिकची आवक होत असल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी दिली आहे. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय तुरीला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. हिंगोली या ठिकाणी तुरीला कमीत कमी नऊ हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार चारशे रुपये भाव मिळतोय. सोलापूर या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार एकशे पाच रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा नऊ हजार एकशे पाच रुपये होता. जालना या ठिकाणी कमीत कमी सात हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव नऊ हजार सातशे रुपये होता. अकोला या ठिकाणी कमीत कमी आठ हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त भाव दहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये होता. अमरावतीमध्ये कमीत कमी नऊ हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त भाव दहा हजार चारशे बारा रुपये होता. जळगाव या ठिकाणी कमीत कमी भाव नऊ हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त भाव नऊ हजार तीनशे रुपये होता. यवतमाळ या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये भाव होता. परभणी या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार दोनशे पन्नास रुपये भाव होता. चिखली या ठिकाणी कमीत कमी आठ हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार तीनशे रुपये भाव होता. नागपूर या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये भाव होता. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी आठ हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार आठशे रुपये भाव होता. तुळजापूर या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार एक रुपये भाव होता. त्यानंतर सिंदी सेलू या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार आठशे रुपये भाव होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार आठशे रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे सर्व पिकाचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.